रामकृष्ण हरी, स्वागत आहे आपलं Pratikshas Recipeमध्ये. आज बघा आपण करणार आहोत परफेक्ट असं फोडणीचं वरण आणि सॉफ्ट असा भात. बघा हे करण्यासाठी आपण ना वरण करण्यासाठी मी अर्धा अर्धी वाटी तुरीची आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. यामध्येच मी घालणार आहे हळद आणि मीठ. डाळ शिजवत असताना जर तुम्ही हळद मीठ घातलं तर त्याची टेस्ट अप्रतिम लागते. आणि त्यामध्ये मी शिजत डाळ शिजत असतानाच टोमॅटो देखील टाकलेला आहे. आता ही डाळ अतिशय सुंदर आणि टेस्टी लागते, कारण त्यामध्ये आपण शिजत असतानाच तूप देखील टाकलेलं आहे. तुपामुळे सॉफ्ट देखील आपली डाळ शिजते. इकडे बघा मी तांदूळ धुवून घेतलेला आहे, त्यामध्ये मी हवं तेवढं पाणी ओतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मी भात शिजवताना देखील त्यामध्ये तूप टाकलेलं आहे, जेणेकरून आपला भात तुपामुळे असा सुट्टा सुट्टा होतो आणि सॉफ्ट देखील होतो. आता हा कुकर आपण तीन शिट्ट्या काढून घेणार आहोत. तीन ते चार शिट्ट्यामध्ये आपला हा डाळ भाताचा कुकर तयार होतो. इथे बघा डाळ आपली अतिशय छान शिजलेली आहे आणि भात देखील शिजलेला आहे. आता मी वरणाची फोडणी तयार करण्यासाठी देखील कढईमध्ये तूप टाकलेलं आहे. त्यामध्ये जिरे आणि मोहरी व्यवस्थित अशी तडतडून घेतलेली आहे सुरुवातीला, आणि त्यामध्येच नंतर मी घातलेले आहे ठेचून घेतलेला लसूण. अतिशय साधी सिंपल अशी फोडणीच्या वरणाची मी रेसिपी तुम्हाला दाखवत आहे आणि अतिशय याची चव जी आहे ती अतिशय छान लागते, अप्रतिम अशी याची टेस्ट लागते. त्यामध्येच मी टाकलेला आहे कढीपत्ता. कढीपत्ता व्यवस्थित भाजल्यानंतर मी त्यामध्ये आपली जी बॅडगी मिरची असते ती देखील टाकलेली आहे. बघा हे व्यवस्थित आपण भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये मी टाकलेले आहे कोथिंबीर. ते व्यवस्थित भाजून घेतलं आणि लास्टला टाकली मी ही आपण शिजवून घेतलेली तुरीची आणि मुगाची डाळ. यामध्ये आपण शिजत असतानाच मीठ आणि हळद घातलेली होती, त्यामुळे यामध्ये मी टाकलेलं नाही आहे. हे वरण बघा अतिशय छान लागते, याची टेस्ट खूप छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि शक्यतो तुम्ही डाळ भात करत असताना, वरण भात करत असताना जास्तीत जास्त तुपाचा वापर करा, जेणेकरून त्याची चव अतिशय छान लागते. आणि वरण भात म्हटलं की त्याच्यासोबत लिंबू देखील आलंच पाहिजे, कारण गरम गरम भात आणि वरण यामध्ये लिंबाची चव अतिशय छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. साईडला मी पापड देखील हे ज्वारीची पापड देखील मी भाजून ठेवलेला आहे.
आमच्याकडे त्याला भातवडी असं म्हणतात. आणि हे मी लिंबू टाकून घेतलेलं आहे. लिंबामुळे त्याची चव अप्रतिम लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या Pratikshas Recipe या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.